ओम शांती. आज मुरली आहे पंधरा सात दोन हजार पंचवीस ची. बाबा सांगतात, माझ्या गोड मुलांनो, तुम्ही भविष्य एकवीस जन्मासाठी हे शिक्षण घेत आहात. काट्यांपासून तुम्हाला फुल बनायचं आहे आणि बरोबर दैवी गुण सुद्धा धारण करायचे आहेत. बाबा प्रश्न विचारतात, कोणत्या मुलांच्या बुद्धीचं लॉक, टाळा, कुलूप हे नंबरवार खुलत असतं? तर बाबा म्हणतात, मुलांनो, जे श्रीमता अनुसार चालतात, बाबांचं प्रत्येक म्हणणं हे जीवनामध्ये धारण करतात. पतित पावन बाबा आहे, त्यांच्या दिवसभर आठवणीमध्ये राहतात. बाबा जे शिकवतात ते लक्ष देऊन ऐकतात आणि त्याच्याबरोबर ते स्वरूप पण बनण्याचा अनुभव करतात. त्यांच्या बुद्धीचं ताळा, कुलूप हे लवकर खुलत असतं. म्हणून बाबा सांगतात की मुलांनो, आता अभ्यास करा. आपण आत्मा भाई भाई आहोत. बाबांकडनंच ऐकायचं आहे आणि बाबा जे सांगतात तेच आपण दुसऱ्यांना सांगायचं आहे. देह अभिमान सोडून आता आत्मा अभिमानी बनण्याचा आपल्याला पुरुषार्थ करायचा आहे. जितकं जितकं आपण ह्या अभ्यासामध्ये पक्के होऊ तेवढी तेवढी आपली आत्मिक दृष्टी पक्की होत जाईल. आपला बुद्धीचा बुद्धी आपली विशाल होत जाईल आणि बुद्धीमध्ये ज्ञानरत्न देखील थांबत जातील. बाबा मध्य मुरलीमध्ये सांगतात की मुलांना, तुम्हीच देवता होते आणि तुम्हीच हे चौऱ्याऐंशी जन्माचं चक्र हे रिपीट केलेलं आहे. आता तुमचं हे चौऱ्याऐंशी जन्माचं चक्र पूर्ण होत आहे, याची तुम्हाला आठवण वारंवार येता यायला हवी आहे. आता मला ह्या चक्रामध्ये पुन्हा पुन्हा हा पार्ट मला करायचा आहे, परंतु ह्या पार्टमध्ये मला परिवर्तन घडवून आणायचं आहे, हे तुमच्या स्मृतीमध्ये कायम राहणं आवश्यक आहे. ह्या दुनियामध्ये राहत असताना, कर्मक्षेत्रामध्ये असताना देखील आपल्याला ह्या आठवणीत राहणं आवश्यक आहे. आता माझी रिटर्न जर्नीची वेळ आलेली आहे आणि माझ्या आत्म्याची गती आणि सद्गती मला करायची आहे. त्यासाठी पतित पावन श्री बाबांची मला आठवण करून माझ्या आत्म्याला संपूर्ण सतोप्रधान मला बनवायचं आहे. बाबा सांगतात की वास्तविक महत्व जे आहे ते आहे पुरुषार्थाला. बिना पुरुषार्थाचं थोडं सुद्धा भाग्य कुणाचंही बनलेलं नाही. म्हणून असं म्हणतात, समय से पहले भाग्य से ज्यादा आज तक किसी ने नहीं पाया है.
भाग्यामध्ये जरी असलं तरी पुरुषार्थ फर्स्ट आहे, मुख्य आहे आणि आपण त्या पुरुषार्थाला महत्त्व देणं गरजेचं आहे. बाबा सांगतात की हे तुम्हाला कायम नशा असला पाहिजे की मी स्वतःच बाबांची प्रॉपर्टी आहे आणि बाबा मला विश्वाचं मालिक बनवत आहे. बाबा जसे शांतीचे, प्रेमाचे, आनंदाचे, पवित्रताचे, शक्तीचे आणि ज्ञानाचे सागर आहे, तसं मला सुद्धा बाबांच्या समान मला मास्टर ज्ञानसागर, पवित्रताचा सागर, शांतीचा सागर बनायचं आहे. ह्या नशेमध्ये कायम टिकलं पाहिजे. कोणती गोष्ट आपण तकदीरावर <clears throat> नशिबावर न सोडता प्रत्येक गोष्ट आपण पुरुषार्थाने मिळवली पाहिजे. कर्म, अकर्म, विकर्माची गती बाबांनी आपल्या सर्वांना दिलेली आहे. त्याचं संपूर्ण ज्ञान समजून आपण आपल्या कर्माला सुधारलं पाहिजे. हा एकच वेळ आहे ज्या वेळामध्ये आपले कर्म आपण सत्कर्म करू शकतो, आपल्या कर्मांना आपण सुकर्म करू शकतो, आपल्या कर्मांना आपण पुण्यकर्म बनू शकतो आणि ह्याच कर्माच्या आधारे पापात्मा, पुण्यात्मा, धर्मात्मा, देवात्मा अशा आत्म्यांची सुद्धा ओळख होत असते. मग बाबा सांगतात की मुलांनो, तुम्हाला कर्माचं ज्ञान झालेलं आहे, तर आता इथून पुढे तुमच्या हातनं कोणतंही पाप कर्म किंवा दुष्ट कर्म होता कामा नये. श्रेष्ठ कर्म सदा हे आपल्या हातातून व्हायला हवे आहे. तुम्ही वर्तमान समयाचं ज्ञान बुद्धीमध्ये ठेवून स्वतःला संपन्न बनवण्यासाठी जगापुढे आधार मुरत आहात. बाबा म्हणतात की मुलांनो, संपूर्ण पाच हजार वर्ष म्हणजे एक कल्पाची कमाई ही संगमयुगावर, छोट्याशा संगमयुगावर श्रेष्ठ कर्माचं बीज पेरलं की त्याच्यामधून खूप खूप सुंदर असा विशाल वृक्ष बाहेर येतो. आणि बाबा सांगतात की वृक्ष म्हणजे आहे संस्कार. संस्काराच्या आधारेच मनुष्याचा जन्म होतो. मग श्रेष्ठ कर्मरूपी जर बीज चांगलं पेरलं गेलं तर निश्चित संस्कार चांगले होतील आणि संस्काराच्या आधारे तुमचा जो जन्म आहे तो सुद्धा खूप चांगल्या आणि रॉयल घराण्यामध्ये होऊ शकतो. बाबा सांगतात वेळ चाललेली आहे विश्व कल्याणाची, त्याच्या अगोदर स्वतःचं कल्याण करा आणि साथ साथ विश्वाचं सुद्धा कल्याण करण्यासाठी सेवेमध्ये तत्पर राहा. आपला थोडासा सुद्धा वेळ इकडे तिकडे वाया किंवा व्यर्थ जाता कामा नये, कारण आपण विश्वाचे आधार आहोत. बाबा कल्पवृक्षाची आठवण करून देतात की कल्पवृक्षाच्या मुळाला सगळे ब्राह्मण तपस्वी दाखवलेले आहे. तुम्ही तपस्या केली, तुम्ही संकल्प केला, तुम्ही पुरुषार्थ केला, तुमच्याच संकल्पाच्या आधारे हा संपूर्ण कल्पवृक्ष उभा आहे. म्हणून तुमच्यामध्ये जी ताकद येणार आहे, तुम्ही जो पुरुषार्थ करणार आहे, तुमच्या संपूर्ण सृष्टीमध्ये त्याची ताकद पोचणार आहे, असं बाबांना आपल्या सर्वांना सांगायचं आहे. म्हणून बाबा सांगतात, जर आधार कमजोर झाला तर संपूर्ण झाड कमजोर होऊ शकतं. मुळं जर कमजोर झाले तर पूर्ण पानं फुलं गळून पडू शकतात. याच्यासाठी आपल्या सर्वांना हे लक्ष ठेवणं गरजेचं आहे की आपण संपूर्ण सृष्टीचा आधार आणि उद्धार करणारे अविनाशी रत्न आहोत. आता आपल्याला ह्या पुराण्या दुनियाचा हळूहळू किनारा करणं आवश्यक आहे, म्हणजे बुद्धीनं ह्या दुनियाला विसरून जाणं आवश्यक आहे. बाबा सांगतात, मुलांनो स्वतःला संपन्न बनवा आणि विशाल कार्यामध्ये, बेहद कार्यामध्ये स्वतःला स्वतःच सहयोगी बनवून घ्या. बाबा आलेले आहे संपूर्ण विश्वामध्ये विश्व परिवर्तन करण्यासाठी. तर आपण बाबांचे उजवा हात बनवून बाबांच्या कार्याला आपली मदत कशी होईल, आपला सहयोग कसा मिळेल, हे आपण त्या त्या वेळामध्ये सतर्क बुद्धी बनून आपण विचार केला पाहिजे. आता वेळ आहे श्रेष्ठ आणि शक्तिशाली संकल्पांची, ज्याच्या आधारे संपूर्ण विश्वामध्ये अनेक आत्म्यांची सेवा होऊ शकते. बाबा सांगतात की मुलांना, वर्तमान समयामध्ये तुमच्या संकल्पांमध्ये इतकी पॉवर हवी आहे, इतकी शक्ती हवी आहे की तुमचे संकल्प म्हणजे तुमच्या जीवनाचा आधार आहे. जर तुमच्या जीवनाचा आधार जर तुमचे विचार असतील तर तुमच्या श्रेष्ठ प्राप्तीचा आधार सुद्धा तुमचे विचार आहे. तुमच्या सर्व खजानांचा आधार सुद्धा तुमचे विचार आहे. तर आता तुम्ही विचार करा, आपले विचार कसे असायला हवे, कोणत्या प्रकारचे असायला हवे आणि ते विचार किती केले पाहिजे याचा तुम्ही सविस्तर विचार करा. बाबांनी जे आपल्याला खजाने दिलेले आहे तर ते खजाने सर्वांना समप्रमाणात दिलेले आहे, परंतु धारण करण्याची जी क्षमता आहे ती प्रत्येकाच्या बुद्धीच्या अनुसार आहे. बाबा विचारतात, मुलांना जितकं तुम्हाला धारण करता येईल तितकं तुम्ही धारण करून तुमच्या प्राप्तीला तुम्ही अविनाशी बनवा.
तुमच्या संकल्पाच्या द्वारेच तुम्ही सदा काळाचं प्रालब्ध संगमयुगावर बनू शकता. म्हणून छोटे छोटे स्लोगन, सुविचार आपण पाठ केले पाहिजे. करा सर्वांचं भलं तर होईल स्वतःचं भलं. आत्म परिवर्तनापासून विश्वाचं परिवर्तन करू शकता. योगी बना, पवित्र बना, ज्ञानी बना, अशा छोट्या छोट्या सुविचारांचा जर अभ्यास केला तर आपल्या मनामध्ये कायम श्रेष्ठ विचार येत राहतील आणि ह्या श्रेष्ठ विचारांच्या आधारेच आपण संपूर्ण विश्वाची सेवा करू शकतो. ओम शांती.